झाक झाक झाक, करा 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 करा. पाऊस आलं, पाऊस आलं. ओ भाई, दिसला काय? पाऊस आले कसं बघा. पाऊस बाजार आमचा रंगला वाकीचा. जिकडे तिकडे लंपास झाली बघा. हाय कुठं? हाय का, हाय का? भाई मग तुम्ही का कागदात दिसणार हो. अहो, मेवा लागला दिसायला. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. बाजारात पाऊस, वाकीच्या बाजारात पाऊस रंगला. कसा दणका बघा, बसा उठलाय. कुठला हात काढतोय? ए, बघा, हात काढतोय, दिसला काय? वाटा वाटा, फुकट वाटा, पळा कसा करा करा करा. तेव्हा इकडे एक बघतोय हळूहळू. तेव्हा तेव्हा हसतोय बारीक झालं. लाकूड देऊन गेली तरी तिकडे काय माणसाला घेऊन तर नाही घेऊन म्हणते ते. जिकडे तिकडे लंपास झाली सगळे जिकडे तिकडे. खांडवा इकडे गोळ्यात जमा एका जाग्याला का भरला थोडा बाजार कसा जर आपला चालला होता, ती बी बाजार पावसाने गेला. मामा गारडला काय? मामा तर गारटून बाळव सोडलं, एकीकडे जाऊन बसलं तिसरीकडे. ओ भाई, भाईला आपलं कागदात गिरायक बरं चालू झालंय. बैला हात बी बंद नाही. ओ भाई, वाटा फुकटून जावा करा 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 निघून. हे आमचं खिलारी मालक तर हात बांधून गारटून वर गारटलं मामा आमचं. ना ना, आमचं गारटलं इकडे.